आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो शेतकऱ्यांसाठी आणि कृषी क्षेत्रासाठी खूपच उपयुक्त आहे. हा विषय म्हणजे पावसाची सरासरी, पावसाळ्यातील पावसाची टक्केवारी, ज्याला पावसाची आणेवारी असे म्हणतात. ही आणेवारी इतकी महत्त्वाची असते की पीक विम्याचा लाभ मिळेल की नाही, नुकसान भरपाई मिळेल की नाही किंवा शासनाच्या इतर योजनांचा लाभ मिळेल की नाही, हे सर्व पैशांच्या आणेवारीवर आधारित ठरते. आज आपण महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांतील पावसाची आणेवारी पाहणार आहोत. विशेषतः पन्नास पैशांच्या म्हणजेच पन्नास टक्क्यांच्या अधिक आणेवारी असलेल्या भागांतील गावे, तालुके किंवा मंडळे कोणती आहेत हे समजून घेणार आहोत. तसेच पन्नास पैशांच्या आत म्हणजेच पन्नास टक्क्यांच्या खाली आणेवारी असलेल्या भागांसाठी पीक विमा, नुकसान भरपाई किंवा इतर शासकीय योजनांचा लाभ कसा मिळू शकतो याची माहिती आपण या लेखातून घेणार आहोत. सुरुवातीला समजून घ्या की पावसाची आणेवारी ही तीन टप्प्यात जाहीर केली जाते. प्रथम हंगामी आणेवारी जाहीर होते, त्यानंतर पंधरा ऑगस्टनंतर सुधारित आणेवारी जाहीर होते आणि शेवटी एकतीस डिसेंबरनंतर अंतिम आणेवारी जाहीर होते. आज आपण ज्या आणेवारीबद्दल बोलत आहोत ती सध्याच्या परिस्थितीनुसार जाहीर झालेली आहे. यानुसार पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे किंवा इतर योजनांचा लाभ कसा वाटप केला जातो याची माहिती घेणार आहोत. परंतु त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबा, कॉमेंट्समध्ये तुमचे मत नोंदवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चला सुरुवात करूया पहिल्या जिल्ह्यापासून. वाशिम जिल्ह्यात सातशे त्र्याण्णव गावांसाठी सत्तेचाळीस पैशांची आणेवारी जाहीर झाली आहे, म्हणजे हे सर्व गावे पूर्णपणे पात्र ठरली आहेत. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात दोन हजार शेहेचाळीस गावांसाठी एकोणपन्नास पैशांची आणेवारी आहे, जी पन्नास पैशांच्या जवळ असल्याने नुकसान भरपाई किंवा इतर योजनांचा लाभ मिळू शकतो. पुसद तालुक्यात एकशे अठ्ठावन्न गावांसाठी अठ्ठेचाळीस पैशांची आणेवारी आहे, जी पात्र ठरेल. उमरखेड तालुक्यात सत्तेचाळीस पैशांची आणेवारी असल्याने हा संपूर्ण तालुका किंवा मंडळ पात्र ठरले आहे. महागाव तालुक्यात बारा गावांसाठी एकोणपन्नास पैशांची आणेवारी जाहीर झाली आहे, जी सध्याच्या परिस्थितीनुसार लाभ मिळवण्यास योग्य आहे. आता सांगली जिल्ह्याकडे वळूया. येथे पन्नास पैशांच्या अधिक आणेवारी जाहीर झालेल्या भागांमध्ये मिरज तालुक्यात बहात्तर पैशांची आणेवारी आहे. तासगाव तालुक्यात एकोणसत्तर पैशांची आणेवारी जाहीर झाली आहे. कमराऊ महागाव तालुक्यात एकोणपन्नास पूर्णांक एकोणसाठ पैशांची आणेवारी आहे. जत तालुक्यात चोपन्न पैशांची आणेवारी आहे. खानापूर तालुक्यात अठ्ठेचाळीस पैशांची आणेवारी आहे. आटपाडी तालुक्यात सव्वीस पैशांची आणेवारी असली तरी हा भाग पूर्णपणे पात्र ठरेल. पलूस तालुक्यात बत्तीस पैशांची आणेवारी जाहीर झाली असून हा संपूर्ण तालुका पात्र आहे. कडगाव तालुक्यात छप्पन्न पैशांची आणेवारी असल्याने येथे लाभ मिळणार नाही. वाळवा तालुक्यात छत्तीस पैशांची आणेवारी आहे. कळगाव तालुक्यात चोपन्न पैशांची आणेवारी असल्याने हा नापात्र आहे. वाळूज तालुक्यात अठ्ठ्याण्णव पैशांची आणेवारी आहे, जी नापात्र ठरेल. शिराळ तालुक्यात पंच्याण्णव पैशांची आणेवारी असल्याने हा सुद्धा नापात्र आहे.
बुलढाणा जिल्ह्यात शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून स्थानिक पुढाऱ्यांच्या माध्यमातून उठाव घेण्यात आला होता. येथे पन्नास पैशांपेक्षा अधिक आणेवारी जाहीर झाली आहे. जिल्ह्यातील चौदाशे वीस गावांसाठी बावन्न पैशांची आणेवारी आहे. चिखली तालुक्यात एकोणपन्नास पैशांची आणेवारी असल्याने काही लाभ मिळू शकतो. देवळगाव राजा तालुक्यात चौसष्ट गावांसाठी बावन्न पैशांची आणेवारी आहे. लोहारा तालुक्यात एक्क्याण्णव गावांसाठी पंचेचाळीस पैशांची आणेवारी असल्याने येथेही फायदा मिळू शकतो. सिंदखेड राजा तालुक्यात एकशे चौदा गावांसाठी पंचावन्न पैशांची आणेवारी आहे. मलकापूर तालुक्यात शहात्तर गावांसाठी शेहेचाळीस पैशांची आणेवारी असल्याने पीक विमा किंवा नुकसान भरपाईचा लाभ मिळू शकतो. मोताळा तालुक्यात एकशे वीस गावांसाठी छप्पन्न पैशांची आणेवारी आहे. नंदुरबार तालुक्यात बावन्न गावांसाठी सत्तावन्न पैशांची आणेवारी आहे. खामगाव तालुक्यात एकशे शेहेचाळीस गावांसाठी एकोणसाठ पैशांची आणेवारी आहे. शेगाव तालुक्यात एकशे त्र्याहत्तर गावांसाठी त्रेपन्न पैशांची आणेवारी आहे. जळगाव तालुक्यात एकशे एकोणीस गावांसाठी एकोणपन्नास पैशांची आणेवारी असल्याने येथील प्रश्न मार्गी लागतील. संगमनेर तालुक्यात एकशे पाच गावांसाठी सत्तावन्न पैशांची आणेवारी आहे. गोंदियात पंच्याण्णव पैशांची आणेवारी. गोंदियात पन्नास पैशांपेक्षा अधिक आणेवारी असलेली एकशे त्रेपन्न गावे पात्र ठरली आहेत. गोरेगाव तालुक्यात चौऱ्याण्णव गावांसाठी पन्नास पैशांची आणेवारी आहे. चोरडा तालुक्यात एकशे तेवीस गावांसाठी पन्नास पैशांची आणेवारी आहे. अर्जुना तालुक्यात एकशे अठ्ठेचाळीस गावांसाठी पन्नास पैशांची आणेवारी आहे. देवराई तालुक्यात एकशे अठ्ठावीस गावांसाठी पन्नास पैशांची आणेवारी आहे. शेलगाव तालुक्यात शेहेचाळीस गावांसाठी पन्नास पैशांची आणेवारी आहे. सर्क अर्जुन तालुक्यात एकशे चार गावांसाठी पन्नास पैशांची आणेवारी आहे. आता छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचे औरंगाबाद जिल्ह्याकडे वळूया. येथेही शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यात पन्नास पैशांच्या आत आणेवारी लागू करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात एकोणपन्नास पैशांची आणेवारी आहे. पैठण तालुक्यात शेहेचाळीस पैशांची आणेवारी आहे. डोबराई तालुक्यात एकोणपन्नास पैशांची आणेवारी आहे. विजापूर तालुक्यात शेहेचाळीस पैशांची आणेवारी आहे. गंगापूर तालुक्यात अठ्ठेचाळीस पैशांची आणेवारी आहे. खुलताबाद तालुक्यात अठ्ठेचाळीस पैशांची आणेवारी आहे. सिल्लोड तालुक्यात अठ्ठेचाळीस पैशांची आणेवारी आहे. कन्नड तालुक्यात अठ्ठेचाळीस पैशांची आणेवारी आहे. सोयगाव तालुक्यात अठ्ठेचाळीस पैशांची आणेवारी आहे. अमरावती जिल्ह्यात चौदाशे वीस गावांसाठी छप्पन्न पैशांची आणेवारी सात तालुक्यांत जाहीर झाली आहे. ही सध्याची सरासरी आणेवारी आहे. अंतिम कापणीची आणेवारी जाहीर झाल्यानंतर जर पन्नास पैशांच्या आत सुधारित आकडे आले तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळू शकतो. सध्या पीक विम्याबाबत अनेक तक्रारी आहेत, कारण विमा कंपन्यांचे प्रतिनिधी भेट देत नाहीत किंवा माहिती देत नाहीत. उत्पन्नावर आधारित पीक विम्याची रक्कम दिली जाते आणि नुकसान भरपाई किंवा शासकीय योजनांचा लाभ पन्नास पैशांच्या आत आणेवारी असलेल्या भागांना मिळू शकतो. पीक विमा, नुकसान भरपाई किंवा इतर शासकीय योजना या सात जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. ही महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.